श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. तर काल मी मिशन चालू केलेली, म्हणजे थोडी फार झाली होती, जास्त काय झाली नव्हती. तर मी पूर्ण हे इथलं उकलून परत खालची नीट साफसफाई करून घेतली. म्हणजे कपडे तर दोन खराब झाले आणि जाळ्या ते भरपूर झालेल्या होत्या. तर मी असं मस्त असं छान आणि तेल बिल सोडून मिशन एकदम चकाचक करून घेतली. तर आता बघूया आपण शिलाई कशी येते आता मिशनची. तर जुनीच मिशन आहे, काय नवीन नाही, खूप जुनी मिशन आहे. तर आता आपण बघूया शिलाई कशी येते आहे काय नाही. तर मी हे पूर्ण आता हे ओवून घेते चांगलं दोरा. तर आता मी दोरा ओवून घेते मिशनमध्ये सुईमध्ये. खाली पण बाबीन लावलेली आहे. तर ह्याच्यात दोरा किती आहे बघते मी, थोडा आहे. तर आपण एवढ्यावरच चालू करून बघूया शिलाई कशी येते आहे काय नाही ते बघूया. तर आता मी बघते, बाबीन लावते. मी एक वेळेस पण ट्राय केलं नाही. तर आता बघूया आपण जस्टच पहिल्या वेळेस तर शिलाई कशी येते बघूया. तर भरपूर कपडे ते आहेत शिवायचे. तर म्हणलं अगोदर बघूया शिलाई कशी येते काय नाही, म्हणजे मला चालू झाली आहे का नाही ते पण कळतंय. तर मी थोडी कपड्याला बघते अगोदर शिलाई कशी येते. तर मिशन काही चलत नाही, जाम लय जाम झालेली दिसायली आहे. काय तर आणि प्रॉब्लेम झालाय असं वाटायलंय. मिशन नाही, सुईच खाली जात नाही चांगली, चलतच नाही. तर मिशन काही चालू झाली नाही आणि मला काही नीट झालेली नाही. तर मी आणि उद्याच्याला बघणार आहे, खोलणार आहे, बघणार आहे आणि परत ट्राय करणार आहे. आज तर काही अख्खा दिवस गेला पण मिशन चालू झालेली नाही मला. तर मला काही मिशन चालू झालेली नाही. तर आणि आपण उद्या बघूया आणि नीट चालू करूया. आणखीन आजचा तर दिवस पूर्ण साफसफाईमध्ये गेलेला आहे. तर मला काही मिशन चालू झाली नाही, अख्खा दिवस गेला पण चालू काही झाली नाही. तर आणि आपण उद्या बघूया.
तर इकडं पुरी हसू लागल्यात, मला काही मिशन चालू झालं नाही म्हणून. आणि त्यांनी पण होत्या इथं उभारलेल्या आणि तर चलत नव्हती तर हसत होत्या. तर आणि मी उद्या अनेक कोशिश करेन. आणि चला मग आता आज ठेवते आता मी. तर चला बाय. तर मस्त असं 31 डिसेंबरचं आपले संध्याकाळी केक कटिंग होणार आहे. आणि इकडं दीदीचे पप्पा जेवले हो, जेवण झालं होतं त्यांचं, माझ्या मालकांचं मिस्टरांचं जेवण झालेलं होतं. आणि तिकडं विजयदादा जेवत होता. आणि विजयदादांनी मस्तपैकी छान असं खायला घेऊन आलं होतं पावभाजी, खूप छान आणि मस्त होती. आणि इकडे केक पण ठेवला होता, आपल्याला नंतर केक कटिंग करायचा होता. आणि मी इकडं जेवण करत होते आणि तिकडं मोत्या पण आला होता. मी पहिलेच मोत्याला टाकले होते अगोदर नेऊन चपाती, पण आणि उरलेल्या आहेत चपात्या, मी ते पण नेऊन टाकणार आहे. तर मस्त येऊन उभारलता. आणि इकडं मी पावभाजी खायला घेतली ते आणि इकडं केक पण होता. म्हणलं आता पावभाजी खाऊन घेऊ. तर आता आपल्याला संध्याकाळी बघा किती वाजल्यात, आता केक कटिंग करायचे आपल्याला. तर आता पहिलं जेवण करून घेता. इकडं वरण आहे, इथं भात आहे, इथं पावभाजी आहे, इकडं चपाती आहे. आणि तिकडं विजयदादा जेवण करत आहे. इकडं केक पण ठेवलेला आहे. आणि चला मग तुम्ही पण 31 डिसेंबरचं काय जेवला होते नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचं तर हे आहे 31 डिसेंबरची मस्त आणि छान पार्टी. तर मी आता केक मस्तपैकी छान असा कटिंग करणार आहे रात्री. तर खूप मज्जा आली आहे. मला वाटलं की तिकडं आमच्या गावामध्ये तिकडं फटाके बी फोडत होते आणि ते वाजवत बी होते. आणि मस्तपैकी छान असं मी केक कटिंग केलेला आहे. तर तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ, खूप मज्जा आहे पुढं. तर मला तर वाटलं नाही की मी एवढं आनंद राहीन आणि एक एवढी मज्जा होईन असं वाटलं नाही. तर चला मग आता जेवण वगैरे झालं आहे. तर आता बघा आता टाईम काय झाला आहे बघा. विजयदादा इकडं झोपला आहे आणि विजयदादाचे पप्पा पण पलीकडल्या रूममध्ये झोपले आता. तर 11:55 टाईम झालेला आहे बघा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy
विजयदादांनी मोबाईल धरला आणि मी केक मस्तपैकी छान असा कटिंग केला खूप आनंदामध्ये. नवीन वर्षांचं सगळ्यांना हॅपी न्यू इयर, सगळ्यांना सुखीचं समृद्धीचे व हे नवीन वर्ष 2026 सगळ्यांना सुखीचं आनंदीचं खुश असं राहावं. सगळे मस्त. सगळ्यांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक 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 शुभेच्छा.
आत्ताच केक कट केलो आम्ही.
डोकं आपटून घ्या.
आता हे ओरिजिनल आवाज आहे हा. ह्याला आवाज चेंज करता येत नाही, आगाऊ आगाऊ बोलू नको. हे बघा इकडे केक कट केला होता. आणि आत्ता किती वाजलेले आहेत? घडी कुठं आहे? हाय हाय, किती वाजले?
बघ तर पट कसं झालंय बघ.
12 वाजून 7 मिनिट झाले आता. आणि बाहेर फटाक्याचा बी आवाज यायला लागलाय.
हाय हाय.
तर आमच्या पिल्लूला तर नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 2026 सुखाचा आणि समृद्धीचा जावं.
समृद्धी मार्ग इथं.